पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण एकदम झणझणीत अशी वांग्याची भाजी पाहणार आहोत. फक्त 5 मिनिटात आपण कुकरमध्ये ही भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी इथं 6 ते 7 मी वांगी घेतलेली आहेत. आता इथं वांगी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. तर आता याचे आपल्याला देठ कट करून घ्यायचे आहे आणि वांग्याचे ज्या साईडला जे काटे असतात ते काटेसुद्धा आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि वांग्याच्या देठावरती जे काटे असतात ते देठसुद्धा काढून घ्यायचे आहे. ते काटेसुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे. स्वच्छ वांगे आपल्याला काटे काढून घेतल्यानंतर याला 2 चिरा मारून घ्यायचे अशा, म्हणजे आतमध्ये जर वांगी किडलेली असतील तर ते आपल्याला अशा पद्धतीने दिसतात, म्हणून याला 2 अशा चिरा मारून घ्यायच्या. अशाच पद्धतीने सर्व वांगे मी कट करून घेतलेले आहेत आणि याची काटेसुद्धा काढलेली आहेत. तर आता हे वांगे काळे पडू नये म्हणून आपण काय करायचं की एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये 1 चमचा मीठ घालायचं. आता यामध्ये हे वांगे ठेवायचे. पाण्यामध्ये न ठेवता वरती असेच ठेवले तर ते काळे पडतात. त्यासाठी आपल्याला हे पाण्यामध्ये ठेवायचं आहे. 5 मिनिट आपल्याला हे असंच झाकून ठेवायचं आहे, म्हणजे वांगे आपले छान पांढरे शुभ्र राहतात. तोपर्यंत आपण इथं वाटण तयार करूया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथं अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि भाजून छान त्याची साल काढून घेतलेली आहे. 2 चमचे इथं सुकं खोबरं खिसलेलं घेतलेलं आहे. 2 हिरव्या मिरच्या घेतलेत, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा घेतला आहे आणि मूठभर अशी कोथिंबीर स्वच्छ धुवून थोडीशी चिरून घेतली आहे. याचं छान आपल्याला वाटण बारीक असं वाटण करायचं आहे. इथं आपलं वाटण छान तयार झालेलं आहे. आता एका भांड्यामध्ये काढून घेतले. तर त्यामध्ये आता पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. आता यामध्ये 2 ते 3 चमचे आपल्याला पाणी घालायचं आहे आणि छान हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. या सारणामध्ये मी इथं जास्त मसाले घातलेले नाहीत, कारण आपण फोडणीमध्ये नंतर घालणारच आहोत आणि जास्त मसाल्याचीही मी भाजी बनवणार नाही. अगदी साधी सोपी ही भाजी मी बनवणार आहे. वांगी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे, त्यामधलं पाणी आपल्याला व्यवस्थित काढून घ्यायचं आहे आणि आता आपण जे वाटण वाटलेलं होतं ते वाटण या वांग्यामध्ये भरायचं आहे. तर चमच्याच्या सहाय्यानं अशा पद्धतीनं आपण या वांग्यामध्ये हे सारण भरू शकता, कारण चमच्याने एकदम व्यवस्थित हे सारण आतमध्ये भरलं जातं. अशाच पद्धतीनं सर्व वांगी मी भरून घेतलेली आहे. तिथं हे जे वाटण उरलेलं आहे हे आपण फोडणीमध्ये घालणार आहोत आणि त्याच्याने ग्रेव्ही छान दाट होते.
आता इथं कुकर छान गरम झालेलं तर यामध्ये मोठे 2 चमचे मी तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायचे, अर्धा चमचे जिरे घालायचे आणि एक मध्यम आकाराचा कांदा मी बारीक असा चिरून घेतलेला आहे तोही यामध्ये घालायचा आहे. छान कांदा लालसर होईपर्यंत परतायचा आणि त्यामध्ये 1 चमचा मी इथं गरम मसाला घातलेला आहे आणि 1 चमचा धणे जिरे पूड घातलेली आहे, पाव चमचा हळद घातलेली आहे, तर 2 चमचे काळं तिखट घातलेलं आहे, म्हणजे ज्याला येसूरसुद्धा म्हणतात. आता यामध्येच काश्मीरी लाल मिरची अर्धा चमचा घातलेली आहे. थोडासा याला कलर येण्यासाठी मी इथं काश्मीरी लाल मिरची घातलेली आहे. एक टोमॅटो बारीक चिरून यामध्ये घातलेला आहे. छान हे परतून घ्यायचं आहे. तर टोमॅटो लवकर मऊ होण्यासाठी आणखीन अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. छान हे परतून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये वाटलेलं वाटण जे होतं ते वाटण आपण या फोडणीमध्ये घालायचं आहे आणि छान हे परतून घ्यायचं आहे. फोडणीमध्ये हे सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे. कुकरमध्ये भाजी बनवायला खूप वेळ लागत नाही, अगदी पटकन होतं आणि खायलासुद्धा एकदम चविष्ट अशी ही भाजी होते. आता यामध्ये मिक्सरच्या भांड्यातलं थोडंसं पाणी मी धुवून यामध्ये घातलेलं आहे. आता हे छान आपल्याला मिक्स करायचं आहे आणि 5 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे, म्हणजे हे मसाले छान शिजले जातात. ताटावरती पाणी ठेवायचं, म्हणजे हे पाणी आपल्याला भाजीमध्ये नंतर घालता येतं. पाणी छान गरम झालेलं आहे, तर आता काढून घेऊया आणि आपले मसालेसुद्धा छान आता इथं शिजलेले आहेत आणि छान वरती तर्रीसुद्धा आलेली आहे. तुम्ही पाहू शकता एकदम चमचमीत आपली अशी वांग्याची भाजी आज होणार आहे. तर इथं मस्त मसाले शिजलेले आहेत आणि आता यामध्ये आपल्याला वांगी घालायचे आहेत. थोडंसं सावधगिरीनं आपल्याला हे वांगे यामध्ये घालायचे. फोडणीमध्ये वांगे घालताना अंगावर सुद्धा उडून येऊ शकतात. आता व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर हेच गरम पाणी ताटामध्ये आपण केलेलं होतं ते यामध्ये घालायचं आहे. आपल्याला जेवढी ग्रेव्ही पाहिजे, जेवढी पातळ भाजी पाहिजे, घट्ट पाहिजे त्यानुसार इथं पाणी तुम्ही घालू शकता. भाजी शिजल्यानंतर सुद्धा वरतून तुम्ही पाणी घालू शकता, पण थोडंसं गरम पाणी घालायचं, थंड पाणी अजिबात घालायचं नाही. आता याला झाकण लावून आपल्याला फक्त एक शिट्टी काढायची आणि आता एक शिट्टी झाल्यानंतर पूर्ण वाफ जाऊ द्यायची. तर मस्त आपली इथं भाजी तयार झालेली आहे, अगदी चमचमीत आणि झणझणीत तुम्ही पाहू शकता. एकदम पातळही नाही आणि एकदम घट्टही नाही, अशी मस्त ही भाजी झालेली आहे. तुम्हाला यापेक्षा जर पातळ भाजी हवी असेल तर तुम्ही थोडंसं गरम पाणी यामध्ये घालून भाजी वाढवू शकता. तर पाहू शकता एकदम मस्त अशी चमचमीत आणि झणझणीत अशी वांग्याची भाजी तयार झालेली आहे.
थोडीशी कोथिंबीर घालायची वरतून आणि सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तर आजची रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.